गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत महिला व बालविकास विभाग परीक्षा दोन हजार पंचवीस जी दोन हजार चोवीस मध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली होती, याचा निकाल सर्व पदांचा यामध्ये परिवीक्षिका अधिकारी असेल, त्यानंतर लिपिक, सर्व पाच ते सहा पदाचा यामध्ये समावेश आहे. तर आपण निकाल कधी लागणार आहे याची फायनल आन्सर की येऊन एक महिन्याचा कालावधी होऊन गेलेला आहे. आतापर्यंत याच्या अगोदरची जी परीक्षा झालेली आहे समाज कल्याणची, त्याचा पण निकाल जाहीर झालेला आहे, किंवा अंगणवाडीचं अंगणवाडी मुख्य सेविका एकशे दोन पदाचा पण निकाल जाहीर झालेला आहे, गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. परिवीक्षिका अधिकारी असेल, संरक्षण अधिकारी गट ब चा आहे, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क चं पण पद आहे, याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये नवी मुंबई मनपा बॅच एकूण सहाशे वीस पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. विविध पोस्ट आहेत यामध्ये, या A N M J N M असेल, स्टाफ नर्स आहे, एफ पी डब्ल्यू, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी, यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये तांत्रिक विषयासहित पंधराशे रुपयामध्ये जॉईन करता येणार आहे. सिक्स मंथ व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण करून घेणार आहोत. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव यामध्ये असणार आहे. चार दिवस थेरी पार्ट आणि दोन दिवस technical M C Q plus P Y Q पण यामध्ये असणार आहेत. सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. लेक्चर जे आहेत आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अनलिमिटेड वेळा, कितीही वेळा आपल्याला पाहता येणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी जॉईन होण्याकरिता, बॅच जॉईन करण्याकरिता nine five four five eight one eight three zero three हा अकॅडमीचा नंबर आहे, यावरती आपल्याला संपर्क करायचा आहे. ओके, आता जास्तीचा वेळ न घेता जी अपडेट आहे आपल्यापर्यंत आलेली आहे त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. W C D women and child development exam, महिला व बालविकास विभाग भरती दोन हजार पंचवीस, सरळ सेवेची भरती बऱ्याच वर्षानंतर आलेली होती दोन हजार चोवीस मध्ये जाहिरात, दोन हजार पंचवीस ला आपली परीक्षा कंडक्ट टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट करण्यात आलेली आहे, एकूण दोनशे छत्तीस पदाकरिता. तर या परीक्षेमध्ये ज्या विविध पदाचा विशेषतः जे महिलांकरिता पद होतं, परिवीक्षिका अधिकारी चांगली पोस्ट आहे, ग्रुप सी ची जरी असेल तरी त्याला ग्रुप बी चा पेमेंट होता. तर याचा आपण निकाल नेमका कधी लागणार आहे त्याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. येणाऱ्या मंथ एंड पर्यंत, आता कोणता चालू आहे, आजची सोळा सतरा तारीख आहे, बरोबर आहे. तर मंथ एंड म्हणजे एकतीस मे पर्यंत याचा निकाल जाहीर होणार आहे.
फायनल आन्सर की आलेली आहे. थोडंसं जे काम असते फर्स्ट आन्सर की, त्यानंतर फायनल आन्सर की मध्ये बरेच चेंजेस असतात, नॉर्मलायझेशन होत असते फायनल आन्सर की डिक्लेअर झाल्यानंतर. यामध्ये बरेचसे विद्यार्थ्यांचे मार्क आहेत कमी किंवा जास्त होतात, म्हणजे यामध्ये कमी मार्क कमी म्हणजे बऱ्यापैकी कमी होतात, परंतु मार्क वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. कारण की जे विविध शिफ्टमध्ये एका दिवशी तीन शिफ्टमध्ये तुमच्या ऑनलाईन स्वरूपामध्ये एक्झाम पार पडलेली आहे, तर ज्या विद्यार्थ्यांचा पेपर काठिण्य पातळी जास्त असेल प्रश्नांची, त्यांचे मार्क ऑब्व्हियसली काय होणार आहेत, वाढणार आहेत. काही काही आता समाज कल्याणमध्ये आपण पाहिलेले आहे तीस पस्तीस मार्क वाढलेले आहेत आणि कमी होताना फक्त दोन ते तीन मार्काचा फरक या ठिकाणी आलेला आहे. तर आपला जो निकाल तुम्हाला सांगितलेला आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस म्हणजे पंधरा दिवसामध्ये येणाऱ्या जाहीर होणार आहे. गुणवत्ता यादी अगोदर प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर गुणवत्ता यादीनंतर पंधरा दिवसानंतर तुमची अंतिम निवड यादी म्हणजे प्रसिद्ध झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये पण आतापासूनच तुम्ही सर्व फाईल रेडी ठेवायची आहे. एक ओरिजिनल बंच आणि दोन झेरॉक्स चे बंच काढून ठेवायचे आहेत. जे जे तुम्ही अपलोड केलेले आहे डॉक्युमेंट चेक करा एकदा, आणि प्लस प्रिंट तुम्ही फॉर्म भरला होता ती प्रिंट सेव्ह केली असेल किंवा झेरॉक्स काढून ठेवली असेल तर ती चेक करा आहे का. हॉल तिकीट नसेल तर आता परत एकदा झेरॉक्स काढून ठेवा, ते पण तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला लागणार आहे. ठीक आहे, ही महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला डॉक्युमेंट संदर्भात किंवा निकाल कधी लागणार आहे, गुणवत्ता यादी प्रश्न मेरिट लिस्ट जाहीर झाल्यानंतर अंतिम निवड यादी पंधरा दिवसामध्ये, त्यानंतर एका महिन्यामध्ये तुमचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, पोलीस व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल, सर्व सर्व प्रक्रिया पार पडली जाणार आहे आणि तुमची जॉईनिंग पण येणाऱ्या जुलै पर्यंत, जुलै किंवा ऑगस्ट पर्यंत मिळणार आहे तुम्हाला. ठीक आहे, तर परत एकदा आपल्या अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर करिता जी नवीन सरळ सेवेची एकशे अठ्ठावीस पदाची जाहिरात किंवा अंतर्गतची जाहिरात आलेलीच आहे दोनशे बहात्तर पदाची, याकरिता पण regular plus mentorship batch launch करण्यात आलेले आहेत. यामध्ये तुम्हाला आयसीडीएस, संगणक, पोषण अभियानासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. बेसिकपासून आणि सिलेबस पण कंप्लीट करून दिला जाणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Nine five four five eight one eight three zero three हा क्रमांक आहे, त्यावरती आपण संपर्क करू शकता. ओके, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.